मागच्या काळामध्ये आपण या ठिकाणी ग्राम समृद्धीचं अभियान सुरू केलं. पोपटरावजींच्या नेतृत्वामध्ये अनेक गावं जी आहेत ही गावं मॉडेल गावं म्हणून त्या ठिकाणी आपण तयार केली. पण आता आपला प्रयत्न आहे 10 गावं, 100 गावं, 1000 गावं नाही, माझ्या 28,000 ग्रामपंचायती आणि 40,000 गावं जी आहेत ती सगळीच्या सगळी मॉडेल गावं कशी होतील हा प्रयत्न आपल्याला येत्या काळामध्ये करायचा आहे आणि त्या दृष्टीने हे अभियान आपण सुरू केलेलं आहे. मुळात या अभियानाचे 7 स्तंभ आपण केलेले आहेत, ज्यामध्ये पहिल्यांदा सुशासन युक्त पंचायत, आमची ग्रामपंचायत हे सुशासनाचं केंद्र झालं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला पारदर्शीपणे आणि लोकाभिमुखतेने शासनाच्या योजना मिळाल्या पाहिजेत. शासनाच्या योजनाचा लाभार्थी कुठेतरी सरपंचाच्या भरोशावर, ग्रामसेवकाच्या भरोशावर, तलाठ्याच्या भरोशावर त्या ठिकाणी बसला असं नाही, तर आपला जो लाभार्थी आहे तोच खरा हकदार आहे, त्याच्यापर्यंत लाभ पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे असं समजून लोकाभिमुखतेनं सुशासनयुक्त अशा प्रकारची पंचायत आपल्याला उभी करायची आहे. आर्थिक सक्षमता देखील याच्यामध्ये करसंकलनाच्या माध्यमातून, लोकवर्गणीच्या माध्यमातून, CSRच्या माध्यमातून कॉन्व्हर्जन्स करायचा आहे आणि त्यासोबत शासनाच्या वेगवेगळ्या योजना देखील त्याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे. यामध्ये तिसरं आपलं जे स्तंभ आहे, जलसमृद्ध, स्वच्छ आणि हिरवेगार गाव आपल्याला करायचं आहे. आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये जलयुक्त शिवार सारखी योजना आपण आणली. या योजनेनं 20,000 गावांमध्ये दुष्काळ दूर केला. ही योजना वन टाइम योजना नाही आहे. जलसंधारणाची कामं सातत्याने करावी लागतात. जलसंधारणाच्या कामांना त्या ठिकाणी दर 3 वर्षांनी, 4 वर्षांनी पुन्हा एकदा खोलीकलन करावं लागतं, गाळ काढावा लागतो, स्ट्रक्चर चांगलं करावं लागतं. जी गावं ही कामं नीट करतात त्या गावांना कधीच दुष्काळ पाहावा लागत नाही. आज आमच्या पाणी फाउंडेशनचे लोक या ठिकाणी आहेत. पाणी कपच्या माध्यमातून पाणी फाउंडेशननी, तिकडे नाम फाउंडेशननी इतकं चांगलं काम या क्षेत्रामध्ये केलंय आणि म्हणून पुढच्या काळामध्ये प्रत्येक गाव हे जलसमृद्ध असेल, प्रत्येक गाव हे स्वच्छ असेल. स्वच्छतेकरता वेगवेगळ्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत. गावामध्ये कुठेही कचरा पडलेला आपल्याला दिसणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपण करणार आहोत आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणही त्या गावामध्ये आपण करणार आहोत. चौथा स्तंभ आहे आपला मनरेगा आणि योजनांचं अभिसरण.
आज आपण अशा प्रकारच्या योजना तयार केल्या आहेत. गावातला रस्ता असो, शेत रस्ता असो, गावामध्ये तलाव असो, गावामध्ये नाला असो, त्याचं खोलीकरण सरळीकरण असो, गावामधली इमारत बांधायची असो, गावातल्या शाळेची दुरुस्ती करायची असो, गावामध्ये अंगणवाडी बांधायची असो, या प्रत्येक गोष्टी करता मनरेगा अभिसरणाच्या योजना आपण सुरू केल्या आहेत. उरलेला पैसा आपली कुठली तरी योजना देते, थोडी कल्पकता केली तर गावातलं एकही काम शिल्लक राहणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आपण या माध्यमातून केली आहे आणि यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील आपण करतो. यासोबत संस्थांचं बळकटीकरण आपण करणार आहोत. ग्रामसभा, महिला सभा, युवक गटांना या ठिकाणी बळ देणार आहोत. आपल्याला माहिती आहे, आता आपण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपल्या गावातली जी प्राथमिक संस्था आहे, सोसायटी आहे, त्या सोसायटीच्या बळकटीकरणाची योजना सुरू केलेली आहे. ज्या योजनेच्या अंतर्गत ती केवळ सेवा संस्था नाही तर वेगवेगळ्या प्रकारचा उद्योग करणारी संस्था देखील आता त्या ठिकाणी तयार होणार आहे. गावातल्या सेवा संस्थेला 17 प्रकारचे उद्योग आता आपण त्या ठिकाणी देणार आहोत. धान्य भंडारणापासून पेट्रोल पंपापर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग देखील या प्राथमिक संस्थेला करता येणार आहेत, ज्याच्या माध्यमातून संस्था ही आपण बळकट करणार आहोत आणि सहकाराला देखील एक मोठ्या प्रमाणात बळकटी या माध्यमातून आपण देणार आहोत. यासोबत उपजीविका आणि सामाजिक न्याय हा एक आपला सहावा स्तंभ आहे. उपजीविकेमध्ये विशेषतः महिला बचत गटाचं सक्षमीकरण आपल्याला करायचं आहे. माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी बसलेल्या आहेत. माझ्या लाडक्या बहिणींना आपण 1500 रुपये देतो. काही सावत्र भाऊ सांगतात योजना बंद होणार आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. जोपर्यंत लाडके भाऊ आहेत ही योजना बंद होणार नाही, नाही म्हणजे नाही. पण आम्हाला केवळ 1500 रुपये देऊन थांबायचं नाहीये, तर आमच्या लाडक्या बहिणींना अधिक सक्षम करायचं आहे. म्हणून आता आपण गावोगावी त्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींची पतसंस्था सुरू करतो, त्यांना सोबत घेऊन त्यांची त्या ठिकाणी एक आर्थिक उलाढाल करणारी संस्था सुरू करतो. त्या माध्यमातून आमच्या महिलांच्या हाताला रोजगार देतो. आमच्या प्रवीण भाऊ दरेकरांनी तर या ठिकाणी या आमच्या लाडक्या बहिणींना एक नवीन योजना आणली आणि जिल्हा बँकेच्या वतीनं 1 लाखापर्यंतचं बिनव्याजी कर्ज हे आमच्या लाडक्या बहिणींना द्यायला सुरुवात केली. त्यामुळे आता केवळ 1500 रुपये नाही, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दीदी बनवायचं आहे. लखपती दीदी, लखपती दीदी म्हणजे कोण?
जी वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवते, एका वर्षात नाही, दरवर्षी 1 लाखापेक्षा जास्त पैसा कमवते. मला सांगताना आनंद वाटतो, आम्ही आतापर्यंत 25 लाख लखपती दिदी तयार केल्या आहेत, अजून 25 लाख या वर्षी तयार करणार आहोत. 1 कोटी माझ्या दिदींना, माझ्या बहिणींना लखपती दिदी करण्याचं लक्ष हे आम्ही आता हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्या सक्षमीकरणाची सुरुवात आपल्याला या अभियानामध्ये करायची आहे. माझी लाडकी बहीण ही 1500 रुपयावर जगणारी लाडकी बहीण नसेल तर ती उपजीविका त्या ठिकाणी निर्माण करून स्वतःलाही रोजगार देईल आणि अन्य माझ्या बहिणींनाही रोजगार देईल. अशा प्रकारची व्यवस्था या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण उभी करणार आहोत. आणि त्यासोबत समाजातला जो वंचित घटक आहे, दलित, शोषित, आदिवासी आहे, यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणाऱ्या ज्या आमच्या योजना आहेत त्या योजनाही या अभियानाच्या अंतर्गत आपण सुरू करणार आहोत. आणि यातला सातवा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक काय आहे तर तो घटक आहे लोकसहभाग. प्रत्येक गोष्ट चळवळीने झाली पाहिजे. चळवळ ही परिवर्तनाची जनक आहे. आपण पाण्याची लोक चळवळ केली तर गावांनी आपलं गाव पाणीदार करून दाखवलं. आपण गटशेतीची चळवळ केली तर अनेक गावाच्या गावं त्या ठिकाणी बदलून गेली. आणि म्हणून लोकसहभागातनं आपल्याला परिवर्तन हे घडवायचं आहे.